नमस्कार. शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांची थट्टा, एक लाख कोटींचा निधी कृषी विभागाने परत पाठवला. नोकरदारच नाही तर शेतकऱ्यांना पण पेन्शन, सरकार स्वतः देत आहे गॅरंटी. साताऱ्यातील दुष्काळी भागातील शेतकऱ्यांच्या बांधावर पाणी जाणार, उपमुख्यमंत्र्यांचे आश्वासन. अवकाळीग्रस्तांना वाढीव दराने नुकसान भरपाई, विभागीय आयुक्तांचे निर्देश. खानदेशात कोरडवाहू तुरीला एकरी दोन क्विंटलपर्यंत उतारा. हिंगोली बाजार समितीत तुरीला आठ हजार आठशे ते नऊ हजार चारशे तीस रुपये दर. गुलाबी बोंडअळीच्या नियंत्रणासाठी फरदड कपाशीचे उत्पादन घेणे टाळावे. कांद्याला लासलगाव बाजार समितीमध्ये प्रति क्विंटल एक हजार सहाशे पंचवीस रुपये इतका भाव मिळाला, तर नाशिक बाजार समितीत लाल कांद्याला प्रति क्विंटल सरासरी एक हजार सातशे एक रुपये इतका भाव मिळाला. आजचे कापूस भाव. मानवत कमीत कमी दर सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पस्तीस, सर्वसाधारण दर सात हजार पस्तीस. परभणी कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सात हजार साठ, सर्वसाधारण दर सात हजार तीस. अमरावती कमीत कमी दर सहा हजार सातशे, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंचवीस.